जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण मोक्षलक्षण हा आठव्या दशकातील सातवा समास पाहतोय. कालपर्यंत आपण पाहिलं की कसं संकल्पामुळे मनुष्य स्वतःच स्वतःचा शत्रू झालेला आहे. समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं, ऐसा मूर्ख अज्ञानजन केले संकल्पे बंधन, शत्रू आपणासी आपण होऊन ठेला. मी म्हणजे देह या चुकीच्या संकल्पामुळे सगळा घोळ झाला. आता प्रश्न तसाच राहिलेला आहे की संत संगतीमध्ये मोक्ष कसा काय प्राप्त होतो, आणि त्या विषयाकडं समर्थ आता वळत आहेत. आपणच आपला उद्धार करून घ्यावा या अर्थातील भगवद्गीतेचा श्लोक समर्थांनी सांगितलेला आहे आणि पुढे त्यांनी विवेचन सुरू केलेलं आहे. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, आपणची तारी आपणची मारी, आपण उद्धरी आपणया. आपलाच आपल्याला उद्धार करावा लागेल. म्हणजे काय, तर संकल्प ही गोष्ट आपल्याकडूनच झालेली आहे की मी देह आहे, तर योग्य दिशेचा संकल्प मी आत्मा हा आपल्यालाच करायला लागेल. काट्याने काटा काढायचा आहे हे खरं, पण तो काटा काढण्यासाठी दुसरा काटा आपल्यालाच आपल्या मर्जीने घुसवून घ्यावा लागेल, तर रुतलेला काटा निघून जाईल. हा खरा संकल्प, सत्य संकल्प संत सद्गुरू आपल्याला देतात. म्हणून संत संगतीमध्ये कशा पद्धतीनं मोक्ष प्राप्त होतो याचं विवरण पुढे समर्थ करत आहेत. ते काय म्हणतायत पहा. ऐसे संकल्पाचे बंधन संत संगे तुटे जाण, ऐकतयाचे लक्षण सांगिजेल. याचं लक्षण सांगतो की कशा पद्धतीनं संत संगतीमुळं हे संकल्पाचं बंधन तुटतं. पण त्याचं विवरण करण्याच्या आधी समर्थ पुन्हा प्रकृती, पुरुष हे चराचर ब्रह्मांड आणि त्यात असलेला आत्मा या विषयाकडे वळलेले आहेत. कारण आपणही या प्रकृतीचाच भाग आहोत. आपण म्हणजे आपलं शरीर. आपल्या शरीरालाच आपण मी समजलेलो आहोत, तर मग शरीर म्हणजे कसं प्रकृतीत समाविष्ट आहे आणि आपला आत्मा कसा वेगळा आहे हे नको का पाहायला? त्यासाठीच समर्थ थोडंसं तत्वचिंतन आपल्यासमोर मांडतायत. त्या ओव्या आपण एक एक करत पाहत जाऊया. अगदी सरळ आणि स्पष्ट अशा या ओव्या आहेत. समर्थ काय म्हणतायत पहा. पाचा भूतांचे शरीर निर्माण झाले सचराचर, प्रकृती स्वभावे जगदाकार वर्तो लागे.
नीट पाहायला गेलं तर आपल्या शरीरामध्ये 5 भूतांचा विस्तार आहे, या पलीकडे काहीही नाही. पूर्णपणे स्थूल असं शरीर आहे. चैतन्य जर शरीरामध्ये नसेल तर त्याला चालवणारं अन्य कोणीही नाही. आणि हीच स्थिती ब्रह्मांडाची आहे, सचराचराची आहे. पिंड म्हणजे खरं पाहता मनुष्य देह आणि ब्रह्मांड म्हणजे हे विश्व. आता विश्वाचा पसारा मनुष्य देहाच्या मार्फत अनुभवला जातो, त्यामुळं ते सर्व प्रकृतीमध्ये येतं. हा प्रकृतीचा विस्तार आणि पिंड ब्रह्मांडाची रचना प्रत्येक तत्वचिंतकानं वेगवेगळ्या प्रकारे मांडलेली आहे. कोण म्हणतं की 5 तत्व महत्त्वाचे आहेत, कोण म्हणतं 6, कोण 7, कोण म्हणतं 28, कोण म्हणतं 32, कोण म्हणतं 1 किंवा 2. मते अनेक आहेत, पण एक गोष्ट स्पष्ट आहे की आत्मा या ब्रह्मांडाच्या मध्यवर्ती आहे. आत्म्याच्या सत्तेवर अखिल ब्रह्मांड कार्य करत आहे. समर्थ इथे महत्त्वाचा मुद्दा सांगतात तो असा की हे त्याचं कार्य करणं प्रकृतीनुसार होतं. आत्मा या सगळ्यापासून अलिप्त राहतो आणि प्रकृती स्वभावाने त्याचं कार्य करत राहते. आता हे समजून घेण्यासाठी पुढे समर्थांनी तत्वांचाही विस्तार केलेला आहे. ते काय म्हणतात पहा. देह अवस्था अभिमान स्थाने भोग मात्रा गुण शक्ती आदी करून लक्षण चौपुटी तत्वांचे. देह, अवस्था, अभिमान, स्थान, भोग, मात्रा, गुण आणि शक्ती अशी 8 तत्वे एका देहाची आणि त्याच्या चौपट म्हणजे 32 तत्वे 4 देहांची आहेत. आता हा विषय आपण थोडा समजून घेऊया. स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण असे 4 देह आहेत. अवस्थाही 4 आहेत: जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. 4 अभिमान आहेत: विश्व, तेजस, प्राज्ञ आणि प्रत्यगात्मा. 4 स्थाने आहेत: नेत्र, कंठ, हृदय आणि मूर्धा. 4 भोग आहेत: स्थूल, प्राविवित्त, आनंद व आनंदावभास. 4 गुण आहेत: सत्व, रज, तम व शुद्ध सत्व. 4 मात्रा आहेत: अ, उ, म व अर्धमात्रा किंवा ईश्वर. 4 शक्ती आहेत: इच्छा, क्रिया, द्रव्य व ज्ञान.
हा सगळा विस्तार पूज्य के.व्ही. बेलसरे यांनी त्यांच्या दासबोधातील अर्थामध्ये दिलेला आहे. हा तत्वांचा विस्तार देण्यामागे कारण एकच आहे की याचं मिश्रण मिळून आपला देह बनलेला आहे. चारही तत्वांचा, चारही गुणांचा, चारही अवस्थांचा. खरं म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या या चार अवस्थांपलीकडे पाचवी उन्मनी अवस्था पण आहे. पण याचा उल्लेख या तत्वांमध्ये दिसत नाही. त्याचं कारण उन्मनी अवस्था ही आत्मदर्शनाची अवस्था आहे. तिथे देहभाव नाही. अलीकडच्या चारही अवस्थांमध्ये देहभाव शिल्लक आहे आणि या देहभावाचीच अडचण आपल्या आत्मदर्शनाच्या आड आहे. म्हणूनच या पिंडरूपी देहाला आणि ब्रह्मांडरूपी विश्वाला समर्थ समजावून सांगतायत. हा समजावून सांगण्याचा घाट समर्थांनी अशासाठी घातला कारण त्याचा सत्तात्मक जो आत्मा आहे तो वेगळा आहे हे कळावं म्हणून. खरं पाहता तेच आपलं स्वरूप आहे आणि तेच अखिल विश्वामध्ये व्यापून आहे. जो आत्मा आपल्याला चालवतो तो आत्मा म्हटला जातो आणि जो अखिल ब्रह्मांडाला चालवतो तो परमात्मा म्हटला जातो. वस्तुतः आत्मा जो आहे तोच परमात्मा आहे, दोन्हीमध्ये भेद नाही. पण जोपर्यंत मी देह हा भाव आहे तोपर्यंत आपल्या देहाचीच सत्यता आपल्याला जाणवते. त्या पलीकडे आपल्या स्वरूपाच्या सत्यतेपर्यंत पोहोचण्यासाठी जे मिथ्या आहे ते कळून येणंही आवश्यक आहे. आणि प्रकृतीतील हे सर्व गुण मिथ्या आहेत, कारण या गुणांमध्ये बदल आहेत, यात शाश्वतता कशातही नाही. एक उदाहरण पाहायचं झाल्यास जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या अवस्था आपण पाहूया. तुर्येमध्येच कायम कुणी राहिला असं होऊ शकत नाही. तसंच जागृत अवस्थेचं आहे, कायम जागृतच आहे असं होऊ शकत नाही. सुषुप्ती अवस्थेतही मनुष्य जातो, पण त्याच अवस्थेत राहिला असं होत नाही. एकूण काय, हा सगळा तत्वपसारा अनित्य आहे. आता हा एक दृष्टिकोन झाला पाहण्याचा. दुसरा दृष्टिकोन म्हणजे भगवंतच या तत्वांनी सर्वत्र व्यापून आहे. पण त्या दृष्टीनं पाहायला गेल्यास आधी भगवंताचं ज्ञान व्हावं लागतं. आत्ता आपल्यासमोर एखादी वस्तू असेल, टेबल, खुर्ची, एखादं झाड असेल किंवा आपल्या घरातील कुणी व्यक्ती असेल, हा सर्व भगवंतच आहे असं आपल्याला वाटतं का?
आपल्याला आपली आई आपली वाटते, परक्याची आई आपली आई वाटत नाही. परकी व्यक्ती आपल्याला परकी आहे हे कळून येतं, आपल्या घरातील व्यक्ती आपली आहे हे समजतं. निर्जीव वस्तू निर्जीव रूपानं अनुभवाला येते, सजीव सजीव रूपानं अनुभवाला येते आणि तीही आपपरभावानं येते. तिथे भगवंत आहे असा आपला अनुभव नाही. त्यामुळे जोपर्यंत आपल्या आत भगवंताचा अनुभव नाही तोपर्यंत बाहेर तो येऊ शकत नाही. ज्याला आत्मदर्शन झालं, मी आत्माच आहे हे ज्याला पक्क कळून आलं, त्यालाच सर्व ठिकाणी आत्मरूप दिसेल. त्यामुळं जोपर्यंत आत्मदर्शन नाही तोपर्यंत सृष्टीचा, ब्रह्मांडाचा, चराचराचा पसारा मिथ्याच मानावा लागतो. मानण्यापेक्षा तो मिथ्या आहे हे प्रत्यक्ष अनुभवाला येतं. समर्थ म्हणतात, या सगळ्या तत्वांनी मिळून ही पिंड ब्रह्मांडाची रचना झालेली आहे. पुढे ते काय म्हणतायत पहा. ऐसी पिंड ब्रह्मांड रचना विस्तारे वाढली कल्पना, निर्धारिता तत्वज्ञाना मते भांबावली. याचा विचार करायला गेलं तर अक्षरशः भांबावतं मन, कारण हा विस्तार अफाट आहे. विश्वाचा विस्तार कसा झाला याबद्दल जितकी कल्पना करावी तितकी कमी आहे. आता गंमत अशी की समर्थ म्हणतात विस्तारे वाढली कल्पना. एक साधं उदाहरण पाहूया. आपण एखादी वस्तू घरात विकत आणतो आणि ती माझी आहे असं म्हणतो. गाडी असेल, गाडी विकत घेऊन घरी आणली की ती आता माझी झाली. त्यासारख्या आणखी 100 किंवा 1000 गाड्या शहरात असतील, पण ती गाडी आपण माझी आहे असं म्हणतो. वस्तुरूपांनी जो आपला प्रपंच व्यापलेला होता त्यामध्ये आणखी एका वस्तूची भर पडली, म्हणजे प्रपंचाचा एक प्रकारे विस्तार झाला. हे जसं स्थूल वस्तूंच्या बाबतीत आहे तसं आपल्या आत मन नावाची एक वस्तू आहे. मनाच्या योगे आपण प्रपंचाचा विस्तार करतो. मनानंच आपण ठरवतो की आता ही वस्तू माझी आहे. या विचाराचा पक्का निर्णय बुद्धी करते आणि त्या वस्तूमध्ये माझेपणा जाऊन चिकटतो. आता आपण वस्तूंमधून थोडंसं आणखी सूक्ष्म आतमध्ये येऊया. आपलं घर, आपली माणसं, इथूनही आपण आतमध्ये आलो तर मग आपल्याला आपला देह दिसतो. या देहाच्या बद्दलही असाच संकल्प मनाने केलेला आहे की हा माझा आहे. मग बुद्धीने निर्णय घेतलेला आहे की हो, देह माझा आहे. पण हा विस्तार व्यापल्यानंतर बुद्धी असंच ठरवते की हा देह म्हणजेच मी आहे.
वस्तुस्थिती मात्र निराळी आहे. हे सर्व काही प्रकृतीमध्ये येत आहे. ही सर्व काही पिंड ब्रह्मांडाची रचना आहे. आत्मस्वरूप मात्र पूर्णपणे वेगळं आहे. माझेपणाचा भ्रम झाला की मग ती वस्तू माझी झाली आणि मग तिथे आसक्ती आली. तसंच आपलं आपल्या देहाच्या बाबतीत झालेलं आहे. देह माझा माझा म्हणत म्हणत हा देह म्हणजेच मी हा भाव दृढ झालेला आहे. आणि हीच खरं म्हणजे विस्तारानं वाढत गेलेली आपली कल्पना आहे. विस्तारे वाढली कल्पना. आता पुन्हा पिंड ब्रह्मांडाकडे वळत समर्थ म्हणतात, नाना मती नाना भेद, भेदे वाढती विवाद, परितो ऐक्यतेचा संवाद साधू जाणती. अतिशय महत्त्वाची ओवी आहे ही. समर्थ म्हणतायत, अनेक विचार असतात, अनेक मते असतात आणि त्या मतांमधून अनेक वादविवाद निर्माण होतात आणि भेदही निर्माण होतात. पण या सगळ्या भेदांमध्ये ऐक्यता जी आहे ती साधू जाणून असतात, संत जाणून असतात. वाद स्थूलाबद्दल कोणीही कसाही घालेल, दृश्याबद्दलही कोणीही कसाही घालेल, पण मूळ काय आहे हे संत जाणून असतो. जसं मगाशी आपण पाहिलं नाही का, आपलं स्वरूप सर्व ठिकाणी व्यापून आहे. बाहेर व्यापून असलेला परमात्मा आणि आपल्या आत असलेला आत्मस्वरूप यामध्ये फरक नाही. पण हे कळण्यासाठी आपलं आत्मस्वरूप कळायला नको का? हे कळून येणं म्हणजेच भेदामधली ऐक्यता कळून येणं. भेदरूपानं विश्वदृष्टीस येत आहे. आपल्यापेक्षा आपला भाऊ वेगळा दिसतो, आपली बहीण वेगळी दिसते, आपल्या शेजारील वस्तू आपल्यापेक्षा वेगळी दिसत असते. भेदानं आपण अनुभव घेत असतो, पण तत्वरूपानं भगवंत सर्वत्र व्यापून असल्यामुळं तो भेदातील ऐक्यता दर्शवतो. त्या ऐक्यतेपर्यंत जाण्यासाठी भेदाचा पडदा पाडावा लागतो, म्हणजेच द्वैताचा. द्वैताचा निरास झाला की एकत्व त्या ठिकाणी आपोआपच प्रगट होतं, कारण ते तिथे असतंच. जसं आत्मस्वरूप सर्वत्र आहेच, ते आता वेगळेपणानं आणण्याची गरज नाही. माझ्यामध्ये असलेला द्वैताचा पडदा मी बाजूला केला की मग जे भेदांमधील एकत्व आहे ते साहजिकच समोर येतं. संत साधू या एकत्वाशी तदाकार पावलेले असतात. म्हणून समर्थ म्हणतायत की सृष्टीबद्दलही मते अनंत असतील, त्यामध्ये भेदही असतील, पण भेदातील ऐक्यता मात्र साधू ओळखून असतात. परितो ऐक्यतेचा संवाद साधू जाणती. तया संवादाचे लक्षण पंचभौतिक देह जाण, त्या देहामध्ये कारण आत्मा ओळखावा. हीच गोष्ट समर्थांनी आणखी स्पष्टपणे सांगितलेली आहे.
देह पंचभौतिक आहे, जड आहे, पण आत आत्मा आहे म्हणून त्या देहाला हालचाल आहे, म्हणून त्या देहाला किंमत आहे आणि म्हणून त्या देहामध्ये चैतन्य आहे. आणि हा आत्मा हेच एकत्व आहे. समर्थ आता पुढे काय उपदेश करतायत पहा. देह अंती नासोन जाये, त्याचा आत्मा म्हणू नये, नाना तत्वांचा समुदाय देहामध्ये आला. आत आत्मा आहे, देह म्हणजे आत्मा नाही हे स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. कारण या देहाला नाश आहे, मृत्यू आहे, या देहाला वाढणं आहे, या देहामध्ये बदल होणंही आहे. एखादा अपघात झाला की हाड मोडतं किंवा वेळ आली की देहाला मरण येतं. अशा पद्धतीचा बदल आत्म्यात होत नाही, म्हणून देहाला आत्मा मानता येत नाही. देहामध्ये केवळ आणि केवळ पंचभूतांचा समुदाय आहे, नाना तत्वांचा समुदाय देहामध्ये आला. मग आता त्याचा विस्तार समर्थ करत आहेत. अंतःकरण प्राणादिक विषये इंद्रिये दशक हा सूक्ष्माचा विवेक बोलिला शास्त्री. अंतःकरण, पंचप्राण, 10 इंद्रिय आणि त्यांचे 10 विषय असा सगळा मिळून मनुष्य देह झालेला आहे. आता अंतःकरण पंचक आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि अंतःकरण. 5 प्राण आहेत, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. त्यांचे उपप्राणही आहेत. तसंच विषयही 5 आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. 5 कर्मेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत. एकंदर काय तर या सगळ्या तत्वांनी मिळून असं शरीर बनलेलं आहे. हा विस्तार वरवरचा आहे, पण खोल आत्मस्वरूप धगधगतं आहे, निखाऱ्यासारखं. आत्मज्योत आहे म्हणून या तत्वांचा खेळ चालू शकतो. जसं लोहचुंबक आहे आणि लोहचुंबक जवळ असल्यामुळं टाचण्या निर्जीव असल्या तरी हालचाल करू शकतात, तसं या तत्वांच्या बाबतीत आहे. आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावरती देहामध्ये ही तत्वे कार्य करतात. यातील प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होत राहतात. मग ते विषय असोत, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध किंवा मन, बुद्धी, चित्त, अहंकार असो किंवा आपले पंचप्राण असो, यातील कोणतीही गोष्ट स्थिर नाही, शाश्वत नाही. आता प्रत्येक गोष्ट वेगवेगळी पाहण्याची गरज नाही, पण ही स्थिरता नाही ही त्यातली अशाश्वतताच सांगते की ते म्हणजे आत्मा नाही. कारण आत्मा हा सच्चित आनंद स्वरूप आहे, कायमचा आहे, स्थिर आहे, बदल न होणारा आहे, अजन्मा आहे. देह मात्र तसा नाही आणि अर्थातच देहातील तत्वेही तशी नाहीत. त्यामुळं आत्मा वेगळा आणि देह वेगळा.
समर्थ हीच गोष्ट कशी खुबीनं मांडतायत पहा. घेता सूक्ष्माची शुद्धी, भिन्न अंतःकरण मनबुद्धी, नाना तत्वांचे उपाधी, वेगळा आत्मा. प्रत्येक गोष्टीपासून आत्मा कसा वेगळा आहे पहा. समर्थ म्हणतायत, शोध जर घ्यायला गेलं तर हे लक्षात येईल की प्रत्येक गोष्टीहून आत्मा वेगळा आहे. सूक्ष्मदेहामध्ये काय येतं? अंतःकरण पंचक येतं. मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार. या प्रत्येक बाबतीत आपण म्हणतो माझं मन, माझी बुद्धी, माझं चित्त, माझा अहंकार, माझं अंतःकरण. म्हणजे मी यापासून वेगळाच राहतो. या पद्धतीनं प्रत्येक तत्वाची उपाधी झालेली आहे आणि आत्मा वेगळा राहिलेला आहे. स्थूळ, सूक्ष्म, कारण, महाकारण, विराट, हिरण्य, अव्याकृत मूळ प्रकृती जाण, ऐसे अष्टदेह. आणखी विस्तार समर्थांनी केला. ते काय म्हणतायत पहा. स्थूळ, सूक्ष्म, कारण आणि महाकारण हे चार पिंडाचे आणि विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत आणि मूळ प्रकृती हे चार ब्रह्मांडाचे असे मिळून 8 देह होतात. एवढं समजून घेणं पुरेसं आहे, विस्तारात जाण्याची गरज नाही. एक गोष्ट लक्षात घ्यावी की या सगळ्याच्या शेवटी हे देह आहेत हेच समर्थांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काय, तर ते सगळे अनित्य आहेत. आत्माच तेवढा शाश्वत आहे हे समर्थांना ठसवायचं आहे. चारी पिंडी चारी ब्रह्मांडी ऐसी अष्टदेहाची प्रौढी, प्रकृती पुरुषांची वाढी दशदेह बोलिजे. ऐसे तत्वांचे लक्षण आत्मा साक्षी विलक्षण, कार्यकर्ता कारण दृश्यतयाचे. आत्ताच आपण पिंडाचे 4 आणि ब्रह्मांडाचे 4 असे 8 देह पाहिले. त्यामध्ये प्रकृती आणि पुरुष हे दोन मिसळले की एकंदर 10 देह होतात. समर्थ म्हणतायत, पिंड ब्रह्मांडांच्या तत्वांचं विवरण अशा प्रकारे सांगता येईल. या सगळ्यांमध्ये आत्मा मात्र वेगळा राहतो हे महत्त्वाचं आहे. ऐसे तत्वांचे लक्षण आत्मा साक्षी विलक्षण. त्या तत्वांमध्ये आत्मा कुठेही नाही, तो साक्षी रूपाने आहे. समर्थ म्हणतायत त्याचं लक्षण त्यामुळं तत्वांमध्ये बसूच शकत नाही. कार्य करता कारण दृश्यतयाचे. अखिल ब्रह्मांडामध्ये अनंत कार्य सुरू आहेत आणि कोणतंही कार्य कार्य, कारण आणि कर्ता या त्रिपुटीनंच होत असतं. समर्थ म्हणतायत आत्मा मात्र या त्रिपुटीमध्ये नाही, आत्मा या त्रिपुटीचा साक्षी होऊन राहतो. याचाच अर्थ असा की घडलेलं कृत्य ज्याच्याकडून घडलं जातं तो कर्ता आणि कारण हे सर्व काही आत्म्याच्या दृष्टीनं दृश्य आहे.
आत्मा त्यामध्ये नाही. जसा एखादा राजा सिंहासनावर बसावा आणि राज्यकारभार चालावा तशातला हा प्रकार. आत्मा राजा आहे आणि मन, चित्त, बुद्धी, अहंकार, इंद्रिये ही सगळी कार्य करत राहतात. तो मात्र सिंहासनावर साक्षी होऊन राहतो. पुढेही समर्थांनी विषयाचा विस्तार केलेला आहे, तो मात्र आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.